आपल्या या दोन तीन महिन्याच्या बाळामध्ये काय काय डेव्हलपमेंट होते आणि कोणते रेड फ्लॅग साईन्स आहेत हे आपण बघितलंच आहे. जर तुम्ही बघितलं नसेल तर तो व्हिडिओ आधी बघा. आता या व्हिडिओमध्ये ही डेव्हलपमेंट जास्त चांगल्या प्रमाणामध्ये व्हावी ह्यासाठी आपण कोणत्या ॲक्टिव्हिटीज बाळासोबत करू शकतो, याशिवाय जर तुम्हाला दोन किंवा तीन महिन्याच्या बाळाला कोणतं टॉय खरेदी करायचं असेल तर कोणतं खरेदी करायला पाहिजे, कोणते टॉयज आपल्या बाळाला दिले पाहिजेत हे सुद्धा तुम्हाला कळेल. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी डॉक्टर पंकजा पाटील साळुंखे. मी एक बालरोगतज्ञ आहे आणि एका चिमुकलीची आईसुद्धा. आपल्या या चॅनलमध्ये आपण लहान मुलं आणि आई त्यांचे वेगवेगळे प्रश्न आणि त्यावरील उत्तरं घेऊन येत असतो. या दोन ते तीन महिन्याच्या बाळासाठी आपण ज्या ॲक्टिव्हिटीज करू शकतो त्यातलं पहिली ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे टमी टाईम. टमी टाईमचा एक पूर्ण व्हिडिओ आम्ही केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर तो तुम्ही चेक करा. याच्यामुळे काय फायदे होतात, कशा प्रकारे टमी टाईम द्यायचं हे सगळं आम्ही त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. दुसरी ॲक्टिव्हिटी ती म्हणजे बाळासोबत बोलायला लागा. तुमचं हे दोन ते तीन महिन्याचं बाळ वेगवेगळे आवाज काढायचा प्रयत्न करत असतं, कुईंग करायला लागतं. हे सर्व डेव्हलपमेंट जास्त चांगल्या प्रकारे होण्यासाठी त्याला जास्तीत जास्त लोकांनी बोलायला हवं. आपल्या मातृभाषेमध्ये थोडे एक्झॅजरेट करून, थोडे इमोशन्स किंवा थोडे ॲनिमेटेड कार्टून सारखे व्हॉइस काढून आपण आपल्या छोट्या बाळासोबत बोलू शकतो आणि हा टाइम त्याला नक्कीच आवडेल. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे मी नेहमी सांगते की प्रत्येक बाळ आपल्या आईच्या गायनाचं फॅनच असतं. तर तुम्हाला एक छोटा फॅन मिळालेलाच आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच गायला पाहिजे. रोज तुम्ही आपल्या बाळासाठी गाणं गायला पाहिजे. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे आता तुमच्या बाळाचं हँड आणि I coordination झालं आहे. याशिवाय हँड टू माउथ सुद्धा कोऑर्डिनेशन होतंच. तुमच्या बाळाला आता कोणतीही गोष्ट थोडीशी ग्रास्प करायलाही येत आहे. यावेळी तुम्ही आपल्या बाळाच्या हातामध्ये एखादा वाजणारा चांगला खुळखुळा देऊ शकता. ह्या खुळखुळा हातात घेऊन बाळ सतत हलवत राहील आणि ते स्वतःलाच एंटरटेन करेल. परंतु हा खुळखुळा देत असताना शक्यतो त्याला शार्प बॉर्डर्स असायला नकोत. तो जेवढा सॉफ्ट असेल तेवढा चांगला. असे सॉफ्ट रॅटल्स अनेकदा खूप साऱ्या शॉप्समध्ये याशिवाय ऑनलाईन शॉपिंग करूनही मिळू शकतात. त्यानंतर पाचवी गोष्ट म्हणजे आपण बेबी जिमचा वापर या कालावधीमध्ये करू शकतो. बेबी जिममध्ये बाळ ह्या कालावधीमध्ये पायाने किक मारायला लागतं. बेबी जिम विथ पियानो म्हणजे त्याच्या पायाच्या जागी या पियानोचे बटन्स असतात आणि जेव्हा बाळ किक करायला लागेल तेव्हा त्या पियानोमधून आवाज यायला लागतो. याशिवाय बाळाच्या आयसाईटमध्येच वेगवेगळे हँगिंग टॉईज या बेबी जिममध्ये असतात, ज्याच्यामुळे बाळ ते हाताने पकडायचा प्रयत्न करेल, त्यामुळे बाळाचे मसल्ससुद्धा स्ट्रेंथनिंग होतील. तर यासारख्या बेबी जिम टॉईजचा सुद्धा तुम्ही आपल्या बाळामध्ये वापर करू शकता. किंवा जर तुमच्या ओळखीमध्ये कोणी दोन ते तीन महिन्याचं बाळ असेल तर तुम्ही त्याला ह्या प्रकारे खेळणी गिफ्ट पण करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि या ॲक्टिव्हिटीजपैकी तुम्ही कोणत्या ॲक्टिव्हिटीज आपल्या बाळामध्ये करत आहात आणि तुम्हाला कोणते अनुभव आले आहेत हे सुद्धा तुम्ही आपल्या या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. याशिवाय चॅनलला सबस्क्राईब करा आणि ओळखीच्या पॅरेंट्सपर्यंत शेअर करा. धन्यवाद.